100.6 मेगाहर्ट्झवर विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. सकाळचे 10 वाजून 58 मिनिटं होत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशभरातल्या एकंदर 1,500 टोल नाक्यांवर आजपासून फास्टॅगच्या वार्षिक पासची सुविधा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं लागू केली आहे. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं दिलेल्या माहितीनुसार योजनेच्या अंमलबजावणीच्या पहिल्याच दिवशी 1,40,000 लोकांनी वार्षिक पास खरेदी केले आहे. वापरकर्त्यांना सुरळीत प्रवासाचा अनुभव मिळावा यासाठी प्रत्येक टोल नाक्यावर महामार्ग प्राधिकरण अधिकारी आणि नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आल्याची माहिती देखील मंत्रालयानं दिली आहे. या पासची वैधता 1 वर्ष किंवा 200 टोल प्लाझांच्या क्रॉसिंग इतकी असेल. वस्तू आणि सेवा कराअंतर्गत येणाऱ्या सर्व वस्तूंवर 5% आणि 18% अशा दोन स्तरात दर निश्चित करावेत असा प्रस्ताव अर्थ मंत्रालयानं वस्तू आणि सेवा कर परिषदेला पाठवला आहे. या नव्या प्रणालीनुसार शेतीसाठी लागणाऱ्या अत्यावश्यक वस्तू, आरोग्याशी संबंधित वस्तू, हस्तकलेच्या वस्तू आणि विमा यांच्यावर 5% जीएसटी लागेल, तर इतर वस्तू 18% जीएसटीच्या स्तरात येतील. मात्र सिगरेट, तंबाखू, साखरयुक्त पेय आणि पान मसाला अशा आरोग्यासाठी हानिकारक असलेल्या वस्तूंवर आत्ताप्रमाणेच जास्त जीएसटी द्यावा लागेल. श्रीकृष्ण जन्माष्टमी काल सर्वत्र भक्तिभावानं साजरी करण्यात आली. ठिकठिकाणच्या कृष्ण मंदिरांमध्ये तसंच घरोघरी देखील मध्यरात्री 12 वाजता श्रीकृष्ण जन्मोत्सव पार पडला. आज सर्वत्र दहीहंडीचा थरार पाहायला मिळणार आहे. काल साजरा झालेल्या स्वातंत्र्यदिनी नागपूरच्या सुप्रसिद्ध सीताबर्डी किल्ला जनतेसाठी खुला करण्यात आला होता. यंदा 27,632 लोकांनी किल्ल्याला भेट दिल्याचं संरक्षण जनसंपर्क अधिकाऱ्यांतर्फे कळवण्यात आलंय. एका दिवशी भेट देणाऱ्यांचा हा सर्वाधिक आकडा असल्याचं या संदर्भातल्या वृत्तात म्हटलंय. शालेय शिक्षणात नवनवीन उपक्रमांचा समावेश करण्यात येत असून विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला चालना देणारे उपक्रम अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात येणार असल्याचं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सांगितलं. छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयात भुसे यांनी काल अचानक भेट देऊन जिल्हा प्रशासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या दशसूत्री या उपक्रमाची माहिती जाणून घेतली. येत्या काही तासात विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ येण्याची शक्यता आहे. यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर इथं अनेक ठिकाणी, गडचिरोली इथं काही ठिकाणी, तर भंडारा, नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, वर्धा या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं व्यक्त केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.